स्वातंत्र्याचा लढा यादगार ठरला ऑगस्ट क्रांती दिन. पुकारुनी स्वातंत्र्याचा लढा यादगार ठरला ऑगस्ट क्रांती दिन. शिकविला मगरूर गोऱ्यांना धडा आणि फेडिले ऋणमुक्त करुनी भूमातेचे ऋण. क्रांतीची धगधगती ज्वलंत मशाल हातात घेऊन ज्या ज्या देशभक्तांनी, क्रांतिकारकांनी देशासाठी बलिदान दिलं, हौतात्म्य पत्करलं, आपल्या सर्वस्वाचा त्याग केला, अशा सर्व क्रांतिकारकांना मी आज सर्वप्रथम क्रांतिदिनी विनम्र अभिवादन करते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, पर्यवेक्षक, जिमखाना विभाग प्रमुख, सांस्कृतिक विभाग प्रमुख, त्याचबरोबर सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि ज्यांच्यासाठी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला आहे ते सर्व, तुम्ही सर्व माझे लाडके विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो. विद्यार्थी मित्रांनो, परकीय गुलामीतून आपल्या देशाला मुक्त करण्यासाठी म्हणून अनेकांनी लढे दिले, उठाव केले, आंदोलनं केली, पण खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याचा जो यज्ञ प्रज्वलित झाला तो नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला. आता नऊ ऑगस्टच का आणि आज आहे आठ ऑगस्ट, मग आठ ऑगस्ट पण तितकाच महत्त्वाचा आहे जितका नऊ ऑगस्ट आपण महत्त्वाचा म्हणतो. आता पहिल्यांदा नऊ ऑगस्ट का महत्त्वाचा बघू आणि त्यानंतर आठ ऑगस्ट का महत्त्वाचा आहे ते आपण थोडंसं बघूया. ज्या वेळेला युरोपमध्ये दुसरं महायुद्ध सुरू झालं, या दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये ब्रिटिशांनी ब्रिटिशांना भारतानं मदत करायची युद्धामध्ये आणि त्याच्या बदल्यामध्ये ब्रिटिशांनी भारताला स्वातंत्र्य द्यायचं असं ठरलं होतं. पण प्रत्यक्षात मात्र विद्यार्थी मित्रांनो तसं काही झालंच नाही आणि त्यामुळं त्या पार्श्वभूमीवर ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला मुंबईमध्ये गवालिया टँकच्या मैदानावरती जे काँग्रेसचं महाअधिवेशन झालं ते महाअधिवेशन ऐतिहासिकदृष्ट्या खूपच महत्त्वाचं ठरलं. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला महात्मा गांधींनी या अधिवेशनामध्ये छोडो भारत अर्थात चले जाओची गर्जना केली आणि त्याचबरोबर संपूर्ण भारतीय जनतेला करेंगे या मरेंगेचा एक अमर संदेश दिला. विद्यार्थी मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. की ते सहजासहजी स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं, तर अनेक क्रांतिकारकांचा त्याग, त्यांचं बलिदान, हौतात्म्य, देशभक्तांचा त्याग, त्याचबरोबर ना तुरुंगाची भीती ना मृत्यूचं भय या निर्धारानं भारतीय जनतेनं दिलेला लढा, या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून आपला भारत मुक्त झाला. आणि त्या सर्वांना स्मरण्याचा आजचा दिवस म्हणजे क्रांती दिन. एक दिवस म्हणण्यापेक्षा आपण याला सप्ताह सुद्धा म्हणू शकतो, कारण नऊ ऑगस्ट पासून पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन यायला एक आठवड्याचा कालावधी आहे की नाही, म्हणजे त्यामुळे मग आपण हा एक सप्ताह सुद्धा म्हणू शकतो. आता या स्वातंत्र्य लढ्याची सुरुवात कशी झाली बघा.
ब्रिटिशांच्या विरोधात पहिला लढा जो लढला गेला तो अठराशे सत्तावन्नला. बंगालमधल्या बराकपूरच्या लष्करी छावणीतला मंगल पांडे नावाचा एक क्रांतिकारी शिपाई, त्यानं काडतुसांना चरबी लावण्याच्या कारणावरून आंदोलन केलं आणि ब्रिटिश लष्करी अधिकाऱ्यावरच गोळ्या झाडल्या आणि त्याबद्दल मंगल पांडेला पकडलं गेलं आणि बराकपूरच्याच तुरुंगामध्ये आठ एप्रिल अठराशे सत्तावन्नला फाशी झाली. या मंगल पांडेनं स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडाचं यज्ञकुंड पेटवला आणि स्वतःच्याच आहुतीनं तो प्रज्वलित केला. जिला आपण साक्षात रणदुर्गा म्हणतो ती झाशीची राणी राणी लक्ष्मीबाई ही मोठ्या शौर्यानं लढली. झाशी वाचवण्यासाठी ती शेवटच्या श्वासापर्यंत लढत होती. त्यावेळेला ब्रिटिश सेनापती होता सर ह्यू रोज. राणीचं ते शौर्य, तो पराक्रम बघून तो सुद्धा आश्चर्यचकित झाला होता. आणि तेव्हा नानासाहेब पेशव्यांचे सेनापती होते तात्या टोपे. झाशी वाचवण्यासाठी तात्या टोपेंनी राणीला खूप मदत केली, बाहेरून बरीच मदत करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा परिणाम नाही झाला. आणि त्यामुळं राणीने एक निर्णय घेतला, आपला दत्तपुत्र दामोदर याला पाठीला बांधलं आणि झाशीच्या किल्ल्यातून ती बाहेर पडली आणि थेट ग्वालियरला निघाली. तिनं लढा देत असताना त्याच किल्ल्याच्या एका ढासळत्या तटाच्या बुरुजावरून उडी घेतली आणि तिथून पलायन केलं. पण इंग्रज सैन्यानं शेवटी तिला एका ओढ्याजवळ गाठलंच आणि पाठीमागून खाडकन वार केला आणि त्या वारासरशी राणीच्या डोक्याचा उजवा भाग आणि उजवा डोळा बाहेर आला. राणी रक्ताच्या थारोळ्यात पडली. विद्यार्थी मित्रांनो, किती वेदना झाल्या असतील बघा. आणि